गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशनच्या वतीने आदिवासी बहुल व अतिदुर्गम नक्षल भागातील युवक जे नुकत्याच पोलीस भरतीमध्ये पात्र झाले आहेत, अशा पाच युवक युवतींना केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करून गौरवण्यात आले. तर या परिसरातील युवक युवतींना स्पर्धा परीक्षा, भरतीपूर्व सराव तसेच योग्य मार्गदर्शन करण्यासाठी पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई नितीन डुंबरे यांनी सन दोन हजार सोळा पासून विद्यार्थ्यांना धडे देण्यास सुरुवात केली. तर मागील आठ वर्षांपासून विद्यार्थ्यांना निःशुल्क प्रशिक्षण देत आहेत. त्यामुळे या आदिवासी नक्षलग्रस्त भागातील गोरगरीब असलेल्या युवक युवतींना शासनाच्या पोलीस भरतीत आणि इतर विभागात नोकरी मिळवण्यासाठी मोठी मदत होत आहे. तर गोंदियाच्या कारंजा येथील रहिवासी असलेले पोलीस शिपाई नितीन डुंबरे यांनी दिलेल्या स्पर्धा परीक्षा व प्रशिक्षण धड्याचे नक्षलग्रस्त भागातील युवक युवतींना पुरेपूर लाभ घेत त्यांनी राज्य शासनाच्या गृह विभागाच्या पोलीस दलासह विविध विभागात प्रवेश घेतला. यात निवड झालेला कुमार रजत अशोक चौधरी, राहणार कोहमारा, तालुका सडक अर्जुनी, कुमारी प्रियंका टिकाराम ताराम, राहणार शिवनी चांदागड, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली, कुमारी दयावंता वामन आळे, राहणार रावणवाडी कोरेगाव, तालुका वडसा, जिल्हा गडचिरोली, कुमार सूरज मडावी, राहणार आंबोरा केशोरी, कुमार निखिल नेवारे, राहणार केशोरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया असे शासकीय नोकरी निवड झालेल्यांची नावे आहेत. तर पोलीस शिपाई तथा प्रशिक्षक नितीन डुंबरे यांनी प्रशिक्षण दिल्यामुळेच गोंदिया जिल्ह्याच्या आदिवासी भागातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांचे शासनाच्या विविध विभागात निवड झाली आहे. त्यामुळे नक्षलग्रस्त भागात पोलीस दलाची प्रतिमा उंचावलेली आहे. तर विद्यार्थ्यांच्या पालकांनी पोलीस शिपाई तथा यशस्वी मार्गदर्शक नितीन डुंबरे यांचे विशेष आभार मानले आहेत. युवक युवती यांना प्रशस्तीपत्र देताना यावेळी I R बीचे पोलीस निरीक्षक श्री सोनटक्के, केशोरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, पोलीस हवालदार सुशील रामटेके, प्रशिक्षक तथा पोलीस शिपाई नितीन डुंबरे तसेच विद्यार्थ्यांचे पालक आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.